हो, आंबे कसे किलो, डझन काय कसे डझन? तुम्ही इकडे तिकडे, आम्ही तिकडे असतोच की. कुठले आंबे ते?
देवगड रत्नागिरी.
ओरिजिनल?
ओरिजिनल माल, रायपिंग चेंबरचा, नॅचरल पिकवलेला.
कसे डझन?
तुम्हाला पाहिजे तसे 400 पासून 500, 600, 700.
खराब निघाले तर?
देऊ ना, बदलून देऊ, पण आम्ही खराब देतच नाही.
अच्छा, निघाले तर बदलून देऊ, फक्त तो आंबा तुमच्याकडचाच घेतलेला पाहिजे.
हा, नाही दुसरीकडे आणला तर काय करणार मग, कसं काय?
ठीक आहे, चांगली क्वालिटी चांगलीच.
मी इथले 200 लावले. हे पण
परफ्यूम आहे महिलांसाठी.
त्या वाट्या दे नुसत्या, हिला आवडल्यात बघ.
हो, काय सोन्याचे दागिने काय भाव? मॅडम, काय आता तुम्ही भेट दिली, काय वाटतंय?
सोन्याचे दागिने आपण घेऊन खूप छान. काय दरवर्षी खूप खूप छान आहे त्यांचं कार्य आणि दरवर्षी छान प्रतिसाद मिळतोय.
बोरकर ताईंचं कार्य
यावर्षी तर पुणा, संगमनेर सगळ्या भागातून महिला आल्यात.
चला, thank you madam.
हां.
चालू होते अजून.
नमस्कार. हो द्या, हो द्या, हो द्या. आम्ही आता उद्या परत येणारच आहे.
याचा घ्या, याचा सर.
बरं बरं.
तुम्हाला लक्षात.
काय वैशिष्ट्य काय?
आपल्याकडे मावा केक आहेत, गावरान तुपातले आहेत, प्युअर व्हेज आहेत. याच्यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे, कुठलंही केमिकल नाही आहे, फ्रीज नाही ठेवायची गरज नाही, बिना फ्रीज 15 दिवस टिकतो.
Thank you.
Thank you.
कधी सुरू व्हायचं?
पाऊस नाही आला.
बरं, हां, पावसाचा प्रॉब्लेम तर आहेच. स्वच्छ भारत स्वच्छ अभियान.
तिथे गेल्यानंतर परत तो साईज नाही बसला म्हणजे मग काय करणार आपण? लार्ज साईज घेतला की
हो, केवढ्याला वडापाव?
10 रुपयाला.
काय वैशिष्ट्य काय वडापावचं? बाहेर जो मिळतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बदल काय असं वेगळं?
थोडासा बदल केलाय नवीन, खाऊन बघा म्हणजे कळेल.
कोण आहे याचा चालक?
शेजारी आहेत.
अच्छा, तुम्ही काय खायला आले? खायला आले?
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणलं विक्रीला?
चकली, शंकरपाळी, लाडू, भाकरवडी आहे, मूग डाळ आहे, केळीचे वेफर्स आहे, लसूण शेव आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
तो सोन्याचे दागिने घ्या. एक मिनिट. जेवण केवढ्याला?
150.
काय काय विक्रीला?
आमच्याकडं मासवडी पण आहे, शिंगोळी थाळी पण आहे आणि अळूवडी पण आहे.
मासवडीचं ताट केवढ्याला?
ते 150 रुपयाला आहे.
आणि शेंगोळीचं ताट?
शिंगोळी 50 रुपयाला प्लेट आहे आणि अळूवडीसुद्धा 50 रुपयाला.
स्टॉलसाठी किती भरले पैसे? मोफत?
नाही, मोफत नाही आहे, 1500 रुपये दिलेले आहेत.
1500 रुपये, बरोबर.
हो.
बोला ना साहेब. हो सर, घ्या. चला ना द्या.
हाय.
मॅडम, काय आणलं विक्रीला?
आपल्याकडे चीज केक आणि ब्राउनी आहेत, जे की चीज केक खेड आणि आंबेगाव तालुक्यामध्ये आपण फर्स्ट टाइम आणलेले आहेत. अजून तरी कोणाचे नाही आहेत, त्यामुळे आपण ते लॉन्च करतोय खेडमध्ये आणि आंबेगावमध्ये.
काय प्रतिसाद पाहिलंच का आता?
मी राजगुरुनगरमध्ये फर्स्ट टाइम केलं होतं, तिथं खूप मस्त प्रतिसाद मिळाला आणि तीच अपेक्षा आता आंबेगाव तालुक्याकडून पण करते.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तुला QR code घे. तुम्ही सगळ्यांचा नोट करा, सगळ्यांना ना QR code देऊन टाका. हां, तू आता काय कर, याला ब्रँडिंग करून घ्या. तू मागच्या वेळेला काय तसं नाही म्हणत मी, त्याला काय म्हणे, पिशव्या आहेत ना, पिशव्याला चिटकवायचं ते आणि ते पिशव्या जसे तू भरशील तसे करायचं लेबल तेच आणि QR code त्याच्यावर लावून.
नमस्कार.
वाणी साहेब नमस्कार.
काय म्हणता? नमस्कार मॅडम, काय काय आणलं विक्रीला?
आपले मसाले आहेत, उन्हाळी वाळवण आहे, बिबडी आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली, सांडगे आहेत.
क्वालिटीची खात्री?
क्वालिटीची खात्री.
इथे विक्रीला ठेवलेला माल आणि जर घरी जाऊन तो टेस्टेड लागला नाही, खराब लागला तर बदलून देणार?
हां, हो, कारण तेवढं गॅरंटीने सांगताय आम्ही, तेवढं बनवतानाच त्या पद्धतीने बनवलं जातंय आम्ही.
आणि लोकांना जर तुमच्याकडे ऑर्डर द्यायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर वगैरे काय?
आहे आहे, मोबाईल नंबर आहे, हे केलेले कार्ड पण आहेत आपले, व्हिजिटिंग कार्ड पण.
बरं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर.
ए मरून मरून काढ ना एकदा.
नाही, याच्यात तुला बघ ना मग.
तो झालं का सुरू? काय बनवताय?
Potato spring roll आहे.
बरं, शुभेच्छा तुम्हाला पण.
हो या, हिला घ्या.
हां, बाकी चाललंय असं.
वाणी साहेब, हिला घ्या बरं.
हां सर.
दे बा, इकडे बघ.
अच्छा अच्छा,
पुढं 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 पुढं.
नाही आहे ना, इकडे बघा.
ते कन्येचं स्टॉल आहे आपल्या.
बरं बरं, हो ना, बरं बरं, घेतलं मग. काय काय मॅडम,
वाळवणाचे पदार्थ आहे सर्व. उन्हाळी वाळवण.
काय काय पदार्थ आहे?
बटाटा पापड, नागली पापड, उडीद पापड, पोहे पापड, मका, कुरडई, वाफेवरची पापडी, लोणचं, त्याच्यानंतर साबुदाणा चकली.
आजच सुरू झालं ना?
हो, आजच झाला.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मग
याच्यामध्ये पान शॉट आहे, अमेरिकन आईस्क्रीम आहे, शाही गुलाब आहे.
क्या क्या लाया है?
अभी ला रहे बच्चे लोग.
मोमोज वगैरह अच्छा अभी ला रहे हैं.
ला रहे. कहाँ से आए हो?
इधर के नारायणगाव.
नारायण ओके. किधर दुकान है तुम्हारा?
ये इधर है ना मेरा परी कलेक्शन, कपड़े का भी दुकान है, शॉप है.
अच्छा ठीक है, बेस्ट ऑफ लक.
हाँ.
पण आहे कैरी. हे बटाट्याचे आणि केळीचे. हा, केळीचे आणि बटाटे.
कसा प्रतिसाद सुरू झालाय आज?
कसे सुरू झाले. वायकिंग विराट कोहली.
केवढ्याला वडापाव? 15 रुपयाला. का बरं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय आपण इथे आलोय तर काय? नमस्कार, काय काय विक्रीला?
नमस्कार नमस्कार. आम्ही सँडविच आणि पेस्ट्रीचा स्टॉल लावलेला आहे आणि हे पापडापासून बनवलेले मसाला लोया आहे.
बरं
गृह उद्योग आहे हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय क्वालिटी कशी? एकदम जकास. काय बोलताय तर क्वालिटी कशी? चांगली क्वालिटी आहे. मॅडम, काय काय विक्रीला?
पाणीपुरी, रगडापुरी, सुकी भेळ.
केवढ्याला ओली वेळ?
ओली भेळ 30 रुपये.
आणि पाणीपुरी?
पाणीपुरी 20 रुपये.
एकदा खाल तर परत याल. काय म्हणाले?
हो नाही हो, माझं होईल पुढे असं तसं.